काल रात्री CPR हॉस्पिटलजवळ दोन दोन समाजामध्ये गैरसमजीमध्ये तेढ निर्माण झालेली होती. स्थिती हाताळण्यात आलेली आहे. परिसरमध्ये पूर्णपणे शांतता आहे. कालच स्थिती अंडर कंट्रोल होती आणि शांतता होती. आज पण सगळ्यांना आवाहन करतो की अफवाहाच्या बळी पडू नये. पूर्णपणे शांतता आहे. स्थिती रात्रीच अंडर कंट्रोलमध्ये होती आणि त्या अनुषंगाने आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढची तपास चालू आहे. वेगवेगळे एक गुन्हा दाखल आहे, त्यांच्यामध्ये 30-35 लोकांचे नाव आहे आणि 100-200 लोकांवरती आणखी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
साधारण किती वाहनांचं नुकसान झालेलं आहे, काय फिगर आहे?
साधारण 4 ते 5 वाहनाचं नुकसान झालेलं आहे आणि पुढची पण आम्ही तपास करत आहोत. नाही, जसंच पोलीस स्टेशनला निरोप भेटला, पोलीस स्टेशनची टीम, PA स्वतः, इन्चार्ज ऑफिसर स्वतः आले टीम घेऊन आणि नगरपालिकेची सुद्धा आम्ही मदत घेतली होती. आणि जसंच घटना झाली, 2 मिनिटामध्ये PI, आम्ही स्वतः सगळी टीम आमची, सिटी पोलीस स्टेशन, सिटीचे वेगवेगळे पोलीस स्टेशनचा स्टाफ, मुख्यालयाचा स्टाफ, आम्ही ताबडतोब इकडे पोहोचलो आणि स्थिती अंडर कंट्रोल करण्यात आली.